मे महिना सुरू झाला होता. सूर्य आग ओकत होता आणि उष्णता त्याच्या शिखरावर होती. जणू काही पृथ्वीवर भट्टी जळत आहे असे वाटत होते. दिवस असो वा रात्र, सर्वांनाच उष्णतेचा त्रास होत होता. श्यामलाल एक गरीब शेतकरी होता. तो दिवसभर शेतात कष्ट करायचा आणि कसंतरी आपल्या कुटुंबाचे पोट भरायचा. एके दिवशी तो घरी परतला तेव्हा त्याची पत्नी परमिला म्हणाली,
ऐका ना, या कडक उन्हात घरात कूलर असता तर किती बरे झाले असते. शेतातून परतल्यावर तुम्हालाही थोडा आराम वाटला असता.
त्यांची दोन्ही मुले राजू आणि सोनीही ओरडले,
बाबा, कृपया आम्हालाही कूलर आणून द्या. काल आम्ही जमीनदाराच्या घरी गेलो तेव्हा तिथे इतकी थंड वारा होता. आम्हालाही असाच कूलर हवा आहे.
श्यामलालचे फक्त एक मंद हास्य होते. तो हळुवारपणे म्हणाला,
प्रमिला, कूलर खूप महाग असतात. आपण गरीब लोक फक्त त्याचे स्वप्न पाहू शकतो. मी माझ्या कुटुंबाला काही दिलासा देऊ शकत नाही का?
दुसऱ्या दिवशी कामावून परतताना तो बाजारात एका दुकानात थांबला आणि कूलरची किंमत विचारली. भाऊ, सर्वात स्वस्त कूलर 5000 पासून सुरू होतो. श्यामलालला धक्का बसला. त्याच्याकडे इतके पैसे नव्हते. तिथे निराश होऊन तो घराकडे निघाला. तेव्हा त्याची नजर एका रद्दीच्या दुकानावर पडली. तिथे एक जुना कूलर ठेवला होता. श्यामलालने विचारले,
भाऊ, हा कूलर चालतो का?
हो भाऊ, तो चांगला चालतो. मी तो तुम्हाला फक्त 2000मध्ये देईल.
मला तो कमी किमतीत मिळेल का?
नाही भाऊ, तो 2000पेक्षा कमी होणार नाही. श्यामलालकडे फक्त 1000 रुपये होते. तो काही वेळ तिथेच विचार करत राहिला. मग त्याला गावातील शेठजी आठवले, जे गरजूंना पैसे उधार देत असत. तो त्यांच्याकडे गेला आणि त्याने 1000 रुपये उधारीवर मागितले. सेठजी म्हणाले,
कशासाठी पैसे हवे आहेत?
तेव्हा श्यामलाल म्हणाले,
सेठजी, मुलांसाठी एक जुना कूलर घेतला आहे. त्यासाठी मला पैसे लागत आहेत.
कृपया मला 1000 रुपये द्या.
सेठजी त्याला 1000 रुपये देतात. श्यामलालने पैसे घेतले आणि कूलर विकत घेण्यासाठी दुकानात गेला. श्यामलालने कूलर विकत घेतले आणि कूलर घेऊन तो घरी आला आणि प्रमिला आणि मुले कूलर पाहून खूप आनंदी झाली. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. उन्हाळ्यात पहिल्यांदाच त्यांच्या घरात थंड हवा वाहत होती. हळूहळू गावात बातमी पसरू लागली. लोकांना आश्चर्य वाटले की श्यामलाल सारख्या गरीब शेतकऱ्याने कूलर कसा खरेदी केला. काही लोक टीका करू लागली. श्यामलाल हसत हसत म्हणाला,
हे नवीन नाही, हा जुना कूलर आहे. मी तो एका रद्दीच्या दुकानातून घेतला आहे आणि 1000 रुपये सेठजींकडून उधार घेतले आहेत. आता मला फक्त कठोर परिश्रम करून त्यांचे कर्ज फेडायचे आहे.
लोकांना समजले की स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोठी कमाईची गरज नाही, तर दृढ निश्चय और थोडीशी शहाणपणाची गरज असते. कूलरमधून थंड हवा येऊ लागली आणि घरात आनंद वाहू लागला. काही दिवसांनी गावात बातमी पसरली की श्यामलालच्या घरी कूलर आहे. अनेकांना आश्चर्य वाटले, एक गरीब शेतकरी कूलर कसा खरेदी करू शकतो? तो जुना कूलर आहे आणि त्याने तो सेठजींकडून उधारीतून पैसे घेऊन घेतलेला आहे. त्याच्या प्रामाणिकपणाने सर्वांना प्रभावित केले. एके दिवशी गावातील एक माणूस त्याच्याकडे आला.
श्यामलाल, माझ्या मुलीचे लग्न आहे. तुम्ही तुमचा कूलर काही दिवसांसाठी भाड्याने देऊ शकता का? मी प्रत्येक दिवसाचे पैसे देईन.
श्यामलालने थोडा वेळ विचार केला आणि नंतर हसत म्हणाला. श्यामलालने एक योजना आखली. जेव्हा त्याला कूलरची गरज नव्हती तेव्हा तो भाड्याने द्यायचा आणि त्यातून थोडे पैसे गोळा करून तो सेठजींचे कर्जही फेडायचा. आता श्यामलालचा कूलर केवळ त्याच्या घरालाच नाही, तर गावातील इतर घरांनाही थंड हवा देत होता. लोकांना समजले की स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोठी कमाईची गरज नाही, तर दृढ निश्चय आणि थोडे शहाणपण आवश्यक आहे. प्रत्येकाला स्वप्न पाहण्याची आवड असते. गरिबी हा अडथळा नाही, जेव्हा कठोर परिश्रम आणि समर्पण एकत्र असते. कधी कधी एक छोटासा आनंद देखील संपूर्ण कुटुंबाचे जग बदलून टाकतो. जर तुम्ही या उन्हाळ्यात या लहान कुटुंबासारखं कूलर वापरत असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसोबत.